नमस्कार मंडळी, Patil kitchen and travel vlog या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी वांग्याचे काप बनवत आहे. वांग्याचं काप बनवण्यासाठी मी ही दोन हिरवी वांगी घेतलेली आहेत. आता ह्याला कट करून घ्यायची आहेत. तर मंडळी, मी ही दोन्ही वांगी अशी जाडसरच थोडीशी कापून घ्यायची, इतकी साईज ठेवायची, एकदम पातळी ठेवायची नाही. आता बाउल घेतलेला आहे, बाउलमध्ये एक चमचा आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण ह्याची पेस्ट घेतलेली, एक चमचा धणे जिरं, हिंग घ्यायचे पाव चमचा एवढा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला.
याची पाव
मी दोन चमचे घालते कारण माझा मसाला आहे लाल तिखट तर बिलकुल घरगुती मसाला आहे तो तिखट बिलकुल नाही, म्हणून दोन चमचे मीठ घालून घ्यायचे.
आता यामध्ये
आता मसाले सगळे मिक्स करायचे आणि थोडासा पाणी आधी वाटण घातलेलं आहे त्यामध्ये मिक्स करायचे आणि मग थोडासा पाणी घालून घ्यायचंय. थोडासा पाणी घालून जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे वाटणाची, म्हणजे मसाला आहे ना तो वांग्याला व्यवस्थित लागला जातो, म्हणून अशा पद्धतीने करायचे. बघा मंडळी, मी याची अशी पेस्ट करून घेतली आणि आता हे वांग्याला लावून घ्यायची चमचा. वांग्याचे काप तळण्यासाठी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचंय. मीठ थोडंसं कमी घालायचं कारण आपण कापा करण्यासाठी पेस्ट मध्ये पण घातलेलं आहे. ते हाताने असं मिक्स करून घ्यायचे, सगळा मसाला लाल तिखट त्यामध्ये पिठामध्ये फिरवून घ्यायचे. आता हा मसाला चमच्याने असा वांग्याला लावून घ्यायचा, म्हणजे असं केल्याने व्यवस्थित मसाला लागला जातो. बघा चमच्याच्या साहाय्याने असं दोन्ही साईडला असं लावून घ्यायचं, बघा असं, म्हणजे व्यवस्थित लागलं जातं.
तर मंडळी बघा, सगळ्या पीस मस्त असे मसाल्याने कोट करून घेतले. अशा पद्धतीने बनवलं ना तर व्यवस्थित असं मसाला आपल्याला ह्यावर लावला जातो ना, वरून असा टाकला ना तो व्यवस्थित एक साईडलाच जातो, म्हणून अशा पद्धतीने बनवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आता आपण हे वांग्याचे काप आहेत हे फ्राय करून घेऊया. मंडळी पॅन गरम केलेला आहे आणि पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि मसाला त्यामध्ये घालून घेतलेला आहे, मीठ मसाला, घरगुती लाल तिखट आणि आणि त्यामध्ये आता हे सगळे असे गोल गोल फिरवून असे कोट करून घ्यायचे. तर मंडळी आता हे तेलामध्ये आपण गरम तेलामध्ये घालून घेऊया. मंडळी ज्यांना व्हेजचा कंटाळा येतो आणि मच्छी हवी असते त्यांनी ज्या दिवशी व्हेजचा दिवस असेल त्या दिवशी अशा पद्धतीने वांग्याचे काप किंवा केळीचे काप, सुरणाचे काप असे बनवून तुम्ही खाऊ शकता. आता एक बाजू तळून झालेली आहे, आता पलटून घेऊया. बघा कुरकुरीत अशी झालेली आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत करून घ्यायचे. तर मंडळी दुसरी बाजू ही व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे आणि कुरकुरीत करून घ्यायची आहे. तर मंडळी वांग्याचे काप तयार झालेले आहेत बघा, मस्त कुरकुरीत असे. आणि वांग्याचे काप तळायला जास्त वेळ नाही लागत, कारण ते शिजायला अगदी पाच सात मिनिटात शिजून जातात. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते.
हे वांग्याचे काप तुम्ही चपाती भाकरी सोबत आणि टिफिनला नेण्यासाठी वगैरे असे बनवून खाऊ शकता. मंडळी, कसे वाटले वांग्याचे काप कमेंट्स करून नक्की सांगा.